Amol Deshpande, Regency Classic society मोहननगरमध्ये मी ट्रेजरर आहे आणि अ, मी रिजन्सी क्लासिकमध्ये दोन हजार पंधरामध्ये राहायला आलो. अ, तेव्हापासून अ, Amol Balwadkar अ, यांच्याशी पहिल्यांदा दोन हजार सोळामध्ये संपर्क झाला आणि पहिले तेव्हा आम्ही दोन हजार पंधरामध्ये सोळामध्ये जेव्हा आम्ही सोसायटीच्या आजूबाजूचा एरिया एरिया बघितला तर असं वाटत होतं भरपूर डेव्हलपमेंटची गरज आहे. अ, दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी अशा होत्या की रोड, अ, एक तर आमच्या सोसायटीला अप्रोच रोड पहिले पूर्णपणे नव्हता, थोडा कच्चा होता आणि सिनियर सिटीजन लोक, लेडीज आणि शाळेतले मुलं यांना ट्रॅव्हल करण्यासाठी भरपूर प्रॉब्लेम होत होता. आत्ता मागच्या दीड दोन वर्षापूर्वी अमोल बालवडकरांनी अ, स्वतः स्वतः येऊन, बेसिकली तो प्रायव्हेट रोड आहे पण त्यांनी पुढाकार घेऊन तो रोड कदाचित मला वाटतं त्या आठवड्यात दोन तीन दिवस कंटिन्युअस थांबून अ, त्यांनी स्वतःचा वेळ देऊन तो रोड अ, डांबराचा भरून घेतला आहे. आणि अ, आ, ती एक महत्त्वाची गोष्ट होती आमच्या सोसायटीला कनेक्टिव्हिटीसाठी. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा जेव्हा पण आम्ही अमोल अ, सरांना त्यांना कॉन्टॅक्ट केलं, he is always approachable. म्हणजे काही इन्सिडेंट्स असे, एखाद दोन इन्सिडेंट्स असे झाले की one of one of our society members got hospital hospitalize आणि त्यांना ब्लडची गरज होती, तर रात्रीची वेळ होती आणि अमोल सरांनी सगळ्यांसोबत कोऑर्डिनेट करून मला वाटतं जवळपास काही दहा बारा जणं त्यांचे जे ओळखीचे आहेत त्यांना लगेच ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये पाठवलं. अशा काही एमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये अमोल सरांनी भरपूर हेल्प केलेली आहे आणि दुस ही एक गोष्ट आहे. आणि वेनेवर वेनेवर आम्ही त्यांना म्हणजे आम्हाला असं कधीच संकोच नाही वाटला की अम, अमोल यांना कॉन्टॅक्ट करावा तर कसं वाटेल, काय वाटेल. कधीही आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करतो आणि रात्री बाराला अकराला पण ते आलेले आहेत. अ, असं त्यांनी कधी एक्सपेक्ट नाही केलं की अ, सगळ्यांनी यांनी हेल्प करावी. व्हॉले इनव्हॉलंट व्हॉलंटरीली त्यांनी सोसायटीला भरपूर ॲस्पेक्ट्समध्ये हेल्प केलेली आहे. फॉर एक्झाम्पल, पहिले बिल्डरसोबत इंटरॅक्शन, मग नंतर अ, पाणी, कंटिन्युअस पाणी येणं, कारण आमच्या दोन सोसायटीज आहेत, फक्त एक रिजन्सी क्लासिक आणि कुमार पिनाकिन अशा दोन अ, थोड्या वेगळ्या झालेल्या सोसायटीज आहेत, पण तरीही असं आम्हाला कधी वाटलं नाही की एकदम वेगळे आहेत because of mister Amol. तर अ, ही एक गोष्ट आहे. आत्ता रिसेंटली आम्ही रिक्वेस्ट केलेली होती की सिनियर सिटीजन्ससाठी बेंचेस वगैरे द्यावी, तर त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बेंचेस आम्हाला पाठवले. आणि अ, सर्वात मेन म्हणजे सोसायटीची, एका प्रत्येक सोसायटीची अपेक्षा असते की बोर्ड, पी एम सीचा बोर्ड असावा, तर पी एम सीला आम्ही बरेच वेळा रिक्वेस्ट केली की बोर्ड वगैरे द्या, पण ते नाही झालं. पण अमोल अमोल सरांना आम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट केला, इमिडिएटली दोन तीन दिवसात रिजन्सी क्लासिक आणि कुमार पिनाकिनचा बोर्ड आला. तर अ, म्हणजे माझं पर्सनल ओपिनियन अमोल अ, बद्दल असं आहे की he is first of all is a very good human being. Behaviour, त्यांचा बिहेवियर ॲज अ म्हणजे he is always he is always approachable. तर त्यांचा बिहेवियर एकदम फ्रेंडली आहे आणि आम्हाला कधीही असं संकोच वाटत नाही की when we ask for help he will not help. He has always helped us.